कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ए ए ए, ए, ए थांब, ए थांब, आज अजून कोण आहे? ती मशीन हेवी आहे, येणार ना वरती, थांब जरा थांब. खलास झाली, ऑफ आहे, ऑफ आहे. ए ए ए, ए, ए थांब, ए थांब, आज अजून कोण आहे? ती मशीन हेवी आहे, येणार ना वरती, थांब जरा थांब. खलास झाली, ऑफ आहे, ऑफ आहे. ए ए ए, ए, ए थांब, ए थांब, आज अजून कोण आहे? ती मशीन हेवी आहे, येणार ना वरती, थांब जरा थांब. खलास झाली, ऑफ आहे, ऑफ आहे. ए ए ए, ए, ए थांब, ए थांब, आज अजून कोण आहे? ती मशीन हेवी आहे, येणार ना वरती, थांब जरा थांब. खलास झाली, ऑफ आहे, ऑफ आहे.